मस्त अशी आपली आता डाळ तयार झालेली आहे, पाहू शकता खाण्यासाठी. आणि इकडं आपला भात पण रेडी होतोय. आता चपात्या करून घ्यायच्या आहेत मला. मस्त असं सांबर बनवणार आहे आजच्याला मी आणि सगळ्यांना सांबर खाण्याची इच्छा झालेली आहे, खूप छान लागतं. त्यासाठी मी इथं पावशेर शेवगे आणि थोडासा एक पावशेरच्या पेक्षा म्हणजे आतपाव वगैरे भोपळा चिरून ह्याच्यामध्ये शिजवून घेतलेला आहे आणि डाळ पण ह्याच्यातच शिजवलेली आहे. सोबतच आता इथं आपण जिरी मोहरी मसाले घेतले, इथं हिंग घेतलेला आहे आणि मी इथं फोडणीसाठी हिरवी मिरची, कोकम, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो आणि हा कढीपत्ता घेतलेला आहे. आणि आता आपण इथं तेल टाकून घेतलेलं आहे. मस्त असं आपण जिरी मोहरीची फोडणी करून घेऊया अगोदर. त्यातच हिरवी मिरची पण टाकून घेऊया फोडणीला. तेल जास्त तापलेलं असल्यामुळं हे झालंय. मी आता गॅस थोडा कमी केलाय. त्यातच कढीपत्ता टाकून घेते. कढीपत्ता पण टाकून घेऊया फोडणीला. फोडणी छान आपली परतून झाली की याच्यामध्ये थोडंसं कांदा परतायचा आपल्याला हलकासा, म्हणजे जास्त पण नाही, अगदी थोडासा गोल्डन करून घ्यायचा त्याला कांदा पण. ह्यातच थोडंसं आपण हिंग टाकून घेऊया. मस्त असं हलवून घ्यायचं आणि खूप छान लागतं असं सांबर. आणि प्लीज सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास शेअर पण करा. थोडंसं लाल तिखट टाकते मी, थोडंसं काळा तिखट पण टाकते. तुम्ही सांबर मसाला पण टाकू शकता आणि माझ्या आता तो सांबर मसाला नाहीये त्यामुळे मी नाही टाकणार, कोकम वगैरे टाकणारच आहे. हळद टाकते आणि थोडंसं जास्त बनवणार आहे सांबर, त्यामुळे मसाले पण थोडे जास्त दिसतील तुम्हाला. आता ह्यात आपण टोमॅटो पण टाकून घेऊया. आणि अगदी डाळ वगैरे शिजून घेतल्यामुळे झटपट होते, बिलकुल वेळ लागत नाही. टोमॅटो पण हलकंसं परतूया. ह्यातच मी कोकम वगैरे टाकते, कोथिंबीर पण टाकून घेते. वरतून तुम्हाला टाकायचे असेल तर तुम्ही नंतर पण टाकू शकता, पण मी आता सगळं फोडणीतच करून घेणार आहे, म्हणजे कसं झटपट तयार होतं. आणि ही जी डाळ आहे ह्याच्यात आपण थोडंसं मीठ टाकून शिजवलेली आहे, त्यामुळे आता मीठ टाकणार नाहीये मी. जेव्हा आपलं खाताना आपल्याला वाटलं मीठ कमी आहे तर त्यावेळेस आपण ते मीठ घेऊया ह्याच्यात. आणि आता हे छान फोडणी परतून झाली आपली. आता ही जी डाळ आहे ही याच्यात आपण घालून घेऊया, पाहू शकता. आणि थोडंसं अजून 1-2 ग्लास पाणी घालूया, म्हणजे आपल्याला किती घट्ट पातळ हवी त्यानुसार. थोडंसं आता आपण ही कढई धुवून ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. पाहू शकता किती मस्त असं आपलं सांबर झालंय. आणि आता आपल्याला ह्याला थोडंसं उकळून द्यायचं, म्हणजे हे सांबर तुम्ही भाताबरोबर, भाजी, चपाती किंवा वडे सांबर वगैरे असं काहीही बनवून खाऊ शकता. हे पाहू शकता.